बहिणींसाठी मोठी खुशखबर आलेली आहे, मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. बघा, लाडक्या बहिणींना चांगल्या प्रकारे अंमलात आणण्यासाठी प्रयत्न सुरू झालेले आहेत. आदिती तटकरे मॅडम जे आहेत, तर लाडक्या बहिणींचा एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि तुम्हाला पण हळूहळू पैसे खात्यात जमा होणार आहेत. कार्यक्रमादरम्यान बघा, आदिती तटकरे मॅडम म्हणाल्या की शंभर दिवसांच्या उपक्रमांचा निकाल लवकरच येईल. पुढचं काम काय अधिक असणार आहे चांगलं करण्यासाठी एक प्रेरणा ठरेल. यावेळी त्यांनी महाराष्ट्राच्या गौरवशाली परंपरेचा उल्लेख करत कार्यक्षेत्र अधिक सशक्त बनवण्याची गरजही अधोरेखित केलेली आहे. बघा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की महिलांना पैसे कसे जमा होणार आहेत, काय होणार आहेत. तर बघा, सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे, मोठी ब्रेकिंग न्यूज आहे बघा, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा ताईंनो, लाडक्या बहिणींसाठी चांगल्या प्रकारे ही कार्यक्रम ठरणार आहे. बघा, लाडक्या बहिणींना महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींना गौरवशाली परंपरेचा उल्लेख कार्यक्षेत्र आणि अधिक सक्षम सशक्त बनवण्याची गरज ही अधोरेखित केली आहे. बघा, त्यामुळे सर्वांना हे पैसे मिळणार आहेत. एकशे पन्नास बघा किती पंधराशे रुपयांच्या हप्त्यांची वाट पाहत आहेत. लाडकी बहीण योजना ही महायुती सरकारची महत्त्वाकांक्षी योजना असून या योजनेअंतर्गत राज्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. विधानसभा निवडणुकीपूर्वी या योजनेचा मोठ्या प्रमाणात प्रचार करण्यात आला होता आणि निवडणुकीत महायुतीला त्याचा मोठा फायदा देखील झालेला आहे. मात्र आता योजनेच्या अंमलबजावणीत सातत्याने उशीर, अपारदर्शकता आणि स्पष्ट माहितीच्या अभावांमुळे लाभार्थ्यांमध्ये नाराजी वाढत चाललेली आहे. बघा, लाभार्थी जे आहेत त्यांच्यामध्ये नाराजी वाढत. आता लाडक्या बहिणी बघा पंधराशे रुपयांची वाट बघत आहे की महिलांना पंधराशे रुपये कधी जमा होणार आहेत, काय जमा होणार आहेत. तर पंधराशे रुपयाची वाट बघत आहेत. लाडकी बहीण योजना ही महायुती सरकारने महत्त्वाकांक्षी योजना असून या योजनेअंतर्गत राज्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना पंधराशे रुपये दिले जातात. विधानसभा निवडणुकीपूर्वी या योजनेचा मोठ्या प्रमाणात प्रचार आला होता. त्या निवडणुकीत महायुतीला मोठा त्याचा फायदा देखील झालेला आहे. आणि आता या योजनेच्या अंमलबजावणीत सातत्याने उशीर, अपारदर्शकता आणि स्पष्ट माहितीच्या अभावांमुळे लाभार्थ्यांमध्ये नाराजी वाढत आहे. लाडकी बहीण योजना चांगल्या प्रकारे अंमलात आणण्यासाठी प्रयत्न सुरू आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितले आहे. बघा, कार्यक्रमादरम्यान आदिती तटकरे मॅडम म्हणाल्या की शंभर दिवसांच्या उपक्रमांचा निकाल लवकरच येईल, हे पुढचं काम अधिक चांगलं करण्यासाठी एक प्रेरणा ठरेल. यावेळी त्यांनी महाराष्ट्राच्या गौरवशाली परंपरेचा उल्लेख करत कार्यक्षेत्र अधिक सक्षम बनवण्यासाठी गरजही अधोरेखित केलेली आहे. बघा, आणि मोठी खुशखबर आहे, मोठी आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणींना लवकरच एप्रिलचा हप्ता आज संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत जमा होऊ शकतो किंवा उद्या पण जमा होऊ शकतो. अशा प्रकारे मोठी माहिती आलेली आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे.
तर या पार्श्वभूमीवर महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या महाराष्ट्र दिनी आयोजित कार्यक्रमात या संदर्भात प्रतिक्रिया दिलेली आहे. एप्रिलचा हप्ता लवकरात लवकर वितरित केला जाईल असं त्यांनी सांगितलं आहे. मात्र लवकरच म्हणजे नेमकं कधी याबाबत त्यांनी कोणतीही स्पष्टता दिलेली नाही. त्यामुळे महिलांची प्रतीक्षा आणखी वाढत चालली आहे. बघा, महिलांची प्रतीक्षा वाढत आहे की पैसे कधी जमा होणार आहेत, काय जमा होणार आहेत. तर अशा प्रकारे महिलांना बघा, कोणाला पंधराशे तर कोणाला दोन हजार अशा प्रकारे महिलांना टप्प्याटप्प्यानुसार पैसे जमा होत आहेत बघा. त्यामुळे सर्वांनी आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहे आणि तुम्हाला जर काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. एकवीस ते पासष्ट वयोगटातील सर्व महिलांना हे पैसे आता हळूहळू जमा होत आहेत बघा. तर कोणाला ज्यांना ज्यांना पैसे जमा झाले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये हो म्हणून पाठवा की सर आम्हाला पैसे जमा झालेले आहेत, आम्हाला पैसे आलेले आहेत. आणि ज्यांना ज्यांना आलेले नाहीत किंवा ज्यांना ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये आलेले नाहीत त्यांनी नाही म्हणून पाठवा आणि ज्यांना आलेले आहेत त्यांनी हो म्हणून पाठवा. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज माहिती घेऊन येत असतो. लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट घेऊन येत असतो, मोठी खुशखबर घेऊन येत असतो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी गुड न्यूज घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही जास्तीत जास्त माहिती इतरांपर्यंत पोहोचवा, म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त नवनवीन माहिती आणि नवनवीन अपडेट मिळवण्याचा प्रयत्न मी करत असतो. अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही मोठी खुशखबर आहे, मोठी बातमी आहे आणि एप्रिल आणि मे महिन्याचा हप्तासुद्धा तुम्हाला एकत्रित जमा केला जाऊ शकतो, ही आताची मोठी माहिती आहे. तर डायरेक्ट तुम्हाला तीन हजारसुद्धा मिळू शकतात, लक्षात ठेवा, तीन हजारसुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात आणि एप्रिल आणि मेचा जो हप्ता आहे तो सुद्धा तुम्हाला मिळू शकतो. अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही मोठी अपडेट आहे, मोठी खुशखबर आहे, मोठी बातमी आहे, मोठी आनंदाची गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत, सर्व ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या खुश झालेल्या आहेत, सर्वांना चांगल्या प्रकारे पैशांचा लाभ मिळालेला आहे. अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही आताची मोठी गुड न्यूज मी तुम्हाला पाहायला दिलेली आहे. त्यामुळे असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती आपल्या चॅनलवर लगेच पाहायला मिळत असते. तर बघा, आता एकवीस ते तीस वयोगटातील ज्या महिला आहेत त्यांना पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. लगेच तीस ते पंचेचाळीस अशा प्रकारे टप्प्याटप्प्यानुसार हे पैसे तुम्हाला दिले जात आहे. बघा, एकवीस ते तीस, एकवीस ते तीसमध्ये ज्यांचे वय आहे किंवा तीस ते पस्तीस, चाळीस ते साठ दरम्यान अशा प्रकारे लाडक्या बहिणींना हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि ज्यांचे कागद पडताळणीमध्ये जे अपात्र झालेले आहेत त्यांना हे पैसे मिळालेले नाहीत. जे कागदपत्र पडताळणीमध्ये अपात्र झालेले आहेत किंवा कागदपत्रांचे काही त्रुटी त्रुटी आढळून आलेले आहेत त्यांनी काय करावे, तर त्यांना हे पैसे मिळायला हवे. तर बघा, ज्यांना ज्यांना कागदपत्रांमध्ये त्रुटी त्यांनी आधार सीडिंग करून ठेवा, बँक डी बी टी करून ठेवा आणि किंवा ज्यांचं ज्यांचं काही प्रॉब्लेम असेल, के वाय सी नसेल के वाय सी करून ठेवा किंवा ज्यांना ज्या काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा किंवा ज्यांना काही कोणाला काही विचारायचं असेल ते पण नक्की तुम्ही विचारू शकता. अशा प्रकारे लाडक्या बहिणीसाठी ही मोठी अपडेट आहे, मोठी खुशखबर आहे. सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत, सर्व ताई खुश झालेल्या आहेत. एप्रिल महिन्याचा हप्ता लगेलग खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. ही मोठी बातमी आहे, आताची सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी ही आनंदाची बातमी असणार आहे. त्यामुळे सर्व महिला आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना टप्प्याटप्प्यानुसार हे पैसे जमवायला सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही मोठी अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळालेली आहे. आणि जर तुम्हाला अजून काही विचारायचं असेल तर विचारू शकता. अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी मोठं सरकार आता गिफ्ट घेऊन आलेलं आहे. त्यांना तीन तीन हजार रुपये किंवा डायरेक्ट एकवीसशे नाहीतर पंधरा पंधराशे डायरेक्ट त्यांच्या अकाउंटमध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तीस एप्रिल आहे आजची, तुमची तीस तारीख आहे, तर सॉरी आजची तुमची एक तारीख आहे. ठीक आहे, एक तारखेला तुम्हाला त्यांनी तीस तारखेला सांगितलं, परंतु तुम्हाला एक तारीख आलेली आहे. म्हणजे टप्प्याटप्प्यानुसार सर्वांसाठी हे पैसे आम्ही देणार आहोत. कोणीही या योजनेपासून अपात्र राहणार नाही किंवा कोणीही या योजनेपासून जे महिला आहेत, जे नोकरी वर्ग आहेत, ज्यांच्याकडे जास्तीत जास्त उत्पन्न आहे, अशा महिला या योजनेतून अपात्र झालेल्या आहेत. बाकी सर्वांसाठी सेम रूल आहेत, सेम कंडिशन आहे, कोणत्याही प्रकारे काहीही बदल झालेला नाही, लक्षात ठेवा. लाडकी बहीण योजनेमध्ये कोणत्याही प्रकारे नियमांमध्ये सुद्धा बदल करण्यात आलेला नाही आणि ही आताची सर्वात मोठी आनंदाची आणि सर्वात मोठी बातमी मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. व्हिडिओ तुम्ही आपले शॉर्टपर्यंत पूर्ण बघत चला. आपल्या या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची आणि ऑथेंटिक माहिती देण्याचा प्रयत्न मी करत असतो, त्यामुळे सर्वांनी आपले व्हिडिओ शॉर्टपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचायला पाहिजे.
जास्तीत जास्त महिलांपर्यंत की तुम्हाला पंधराशे मिळणार आहे की तीन हजार मिळणार आहे की एकवीसशे मिळणार आहे. जेवढे तुम्ही या व्हिडिओला शेअर कराल, लाईक कराल, तेवढंच तुम्हाला जास्तीत जास्त नवनवीन माहिती येत असते. म्हणजे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. जे बी नवीन माहिती येत असते सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न करत असतो. जास्तीत जास्त महिलांना जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट असणार आहे की तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवा, जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवा. कारण आज एक मे आहे, महाराष्ट्र दिवस आहे, कामगार दिवस आहे आणि त्या निमित्ताने जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ मिळावा यासाठी ही योजना सुरू केलेली आहे बघा लाडक्या बहिणींसाठी. तर कामगार दिनानिमित्त ही मोठी खुशखबर आहे. एक मे महाराष्ट्र दिवस आहे. बघा, महाराष्ट्र दिवस, कामगार दिवस याबद्दल आपण थोडं बोलूया. एक मे महाराष्ट्र दिवस आहे आणि कामगार दिवससुद्धा येतो. त्यामुळे बघा, या दिवशी बाबासाहेबांनी ज्या कामगारांसाठी लढा लढला, विरोध त्यांच्यासाठी आठ तासाचे काम केले, बारा तासाहून आठ तासाचे काम केले, पी एफ वगैरे काढले, असं भरपूर काही त्यांनी कामं केलेले आहेत. अशा प्रकारे त्या महान मूर्तीस पण विनम्र अभिवादन की त्यांनी चांगल्या प्रकारे कामं केलेले आहेत, चांगल्या प्रकारे जे आहेत ते जनतेसाठी चांगल्या प्रकारे त्यांनी मोठे योगदान दिलेले आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.